Majhi Vasundhara green team.
नमस्कार. पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन आयोजित माझी वसुंधरा ग्रीन टीम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ग्रीन टीम मधून अनेक कलाकार आपल्याशी जोडलेले आहेत आणि या कलाकारांच्या माध्यमातून आपल्या पर्यावरणाविषयीची सजगता अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवावी हाच आपला खरं तर या कार्यक्रमामागचा उद्देश आहे. माझी वसुंधरा ग्रीन टीम असं म्हणत असताना आपल्या माझी वसुंधरेबद्दल, आपल्या वसुंधरेबद्दल आणि त्याच्यात माझी म्हटल्यानंतर एक तो जो आपलेपणा आहे तो निश्चित आपल्याकडे अधिक प्रमाणात दिसायला हवा, हा उद्देश आपल्या या कार्यक्रमाचा आहे. आणि अनेक कलाकार जेव्हा आपल्याकडे येतात तेव्हा ते स्वतः या सगळ्याचा कसा विचार करतायत हे देखील आपल्याला कळत आहे. आणि आज देखील अशीच अतिशय उत्तम अभिनेत्री, संवेदनशील अभिनेत्री, एक सजग जागरूक नागरिक अशी असणारी रेणुका शहाणे आज आपल्या सोबत आहे. रेणुका, स्वागत आहे तुझं. नमस्कार.
नमस्कार. खूप-खूप धन्यवाद उत्तरा मला बोलावल्याबद्दल.
हा. <laughs> येस.
<chuckles>
आणि खरं तर तू ग्रीन टीमचा एक भाग आहेस, कारण तू स्वतः अतिशय सजगतेने ह्या सगळ्या गोष्टी पाळतेस.
हो.
आज पुन्हा एकदा ग्रीन टीम मध्ये तुझं येणं झालंय, तर काय वाटतं, एकूण पर्यावरणाबद्दलची सजगता वाढायला हवी का?
हो. हो.
काय तुझं मत काय आहे, तुला काय दिसतंय आजूबाजूला, काय सांगशील?
अ, मला असं वाटतं उत्तरा, की आमच्या पिढीला जे शिकवलं गेलं शाळेत वगैरे, त्यावेळेला पर्यावरणाबद्दल इतकं बोललं गेलं नाही. आणि अ, आ आजची जी पिढी आहे त्यांच्यामध्ये सजगता इनफॅक्ट जास्त आहे आणि गरजेचं पण आहे, कारण कदाचित आम्ही जेव्हा मोठे होत होतो तेव्हा पर्यावरणाबद्दल इतका धोका नव्हता जितका आता आपल्याला दिसतोय.
हम्म. बरोबर.
म्हणजे क्लायमेट चेंज हा जो प्रकार आहे तो आपण अनुभवतोय आणि ते आपल्या सगळ्याच म्हणजे अ, अ, सगळ्याच जाती प्रजातींसाठी फारच धोकादायकच आहे.
खरंय. बरोबर. खरं.
त्यामुळे आपल्याला नाईलाजाने पर्यावरणाकडे वा वळणं ही फार मोठी गरज आहे आजची. आणि मला असं वाटतं की अं, इतकी ॲक्चुअली सोपी गोष्ट आहे ती. पर्यावरणाबद्दल विचार म्हणजे आपण जेव्हा अ, माणूस हा अ, प्राणी बघतो तेव्हा आपला जो अ, नैसर्गिक अ, जी जडणघडण आहे त्याच्यामध्ये आपण अ, पर्यावरणाला पोल्यूट करतो, कारण आपण कार्बन डायऑक्साईड सोडत असतो श्वासाने सतत.
हम्म. हो ना. हम्म. हम्म.
खरं आहे.
आणि बाकी जे, जे जीव आणि आहेत म्हणजे झाडं फॉर इन्स्टन्स जे उलटं करतात आणि जे आपल्या अ, जगण्यासाठी म्हणून पोषक असलेलं तत्व बाहेर अ, सतत अ, पसरवत असतात.
हो, हो. खरं आहे.
तर त्यांच्याकडे आपण जर दुर्लक्ष केलं तर ती किती घातक गोष्ट आहे, नाही का? म्हणजे ही अगदी बेसिक आहे आणि त्या बेसिक्सकडे मला वाटतं शाळा अ, खूप लहानपणापासून तो जर पाया आपण घातला, तर मग मुलंच आपल्या पालकांना शिकवताना मला आज दिसतात, की नाही, नाही हे इको फ्रेंडली नाहीये बरं का, हे पर्यावरणासाठी चांगलं नाहीये.
बरोबर. हं. बरोबर. <chuckles> वाह!
त्यामुळे ती सजगता मला वाटते वाढतीये.
वाह, वाह!
पण तरीही अजून आपण जे बोलतो आणि करतो त्याच्यामध्ये खूप अंतर आहे.
हां. खरं आहे, खरं आहे.
<laughs> त्यामुळे बोल बोलतो आपण खूप.
<laughs>
पण आपण खरंच आपल्या आयुष्यात काय-काय फरक आणू शकतो, ते आपण खरंच पाळतो का?
बरोबर.
तर ते काही-काही दिवस असतात तसे ग्रीन डे वगैरे त्याच्यासाठी म्हणजे खूप आपण लाइक्ससाठी म्हणून तिकडे जाऊन झाडं वगैरे लावतो, रोपं लावतो आणि असे अ, फोटोग्राफ्स काढतो.
हं, हं. हो. खरं आहे, खरं आहे.
पण किती म्हणजे पूर्ण वर्षभर आपण करत असतो का ते सातत्याने? तर ते महत्वाचं आहे.
बरोबर. खरं आहे. प्रत्यक्षात आपण जे काही बोलतोय त्याला थोडीशी कृतीची जोड जरी दिली ना, थोडीशी जरी दिली, तरी सुद्धा खरं तर खूप मोठं काम अ, होऊ शकतं.
हो. खरं आहे.
पण रेणुका असं असतं ना, की म्हणजे आम्हाला अ, असं वाटतं, की अरे तुम्ही अभिनेते, तुम्ही खूप अ, वेगवेगळ्या म्हणजे पडद्यावर आम्ही तुला तुम्हाला बघतो.
हो.
तर तुला स्वतःला काय वाटतं, की एक तर ग्रीन टीमचा भाग तुम्ही सगळे कलाकार झाल्यामुळे ना, अ, तुमच्या माध्यमातनं अ, हे खूप छान अवेअरनेस होतोय आणि खूप सुंदर काम अ, चालताना बघतो बघतोय आपण.
हो. हं.
तर तुला स्वतःला काय वाटतं, की अ, काय जबाबदारी अ, अभिनेते म्हणून तुमची स्वतःची आहे आणि तुम्ही ती कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे?
अं, काय आहे की अ, अभिनेता जे असतात ते सतत लोकांच्या अ, म्हणजे अ, संपर्कात असतात आणि ते दिसतात लोकांना खूप.
संपर्कात असतात.
म्हणजे अनेक लोक करत असतील खूप, पण त्याची वाचा होत नाही कुठे, भाष्य होत नाही.
बरोबर.
अं, अभिनेता करतात तेव्हा ते दिसतं आणि त्याचा डेफिनेटली परिणाम अ, समाजावर चांगला-वाईट दोन्ही होऊ शकतो. हे आपण पाहिलेलं आहे.
हो, अगदी.
त्यामुळे आपण म्हणतो ना, की एक सामाजिक बांधिलकी असलेले जे कलाकार आहेत, त्यांच्याबद्दल जास्त आदर असतो समाजाला सुद्धा, कारण ते चांगलं उदाहरण देत असतात लोकांसमोर.
खरं आहे. हं, हं, हं.
त्यामुळे जर मी मी आज ग्रीन टीमचा हिस्सा आहे आणि कुठे जाऊन मी अत्यंत पर्यावरण घाण करत असेल, तर मग ते ब अगदीच चुकीचं होईल.
खरं आहे.
आणि एका अर्थाने आपण जेव्हा ह्या गोष्टी बोलतो सामाजिक अ, कुठल्या माध्यमातून, तेव्हा आपल्यावरची जी जबाबदारी वाढत असते.
बरोबर.
कारण आपल्याला धारेवर धरलं जाईल, की तुम्ही हे कसं काय करता?
अगदी खरं आहे. <laughs> बरं.
म्हणजे उदाहरण म्हणजे मी असं खूप म्हणणार नाही, की आम्ही करतोय. कारण जर पाहिलं तर असं मला विचारलं, की तुम्ही गाड्यांमध्ये जाता, तर गाड्या किती पोल्युटंट्स असतात, नाही का?
हां, हं. हां. हं, हं.
किंवा इकडे-तिकडे अ, अ, आपण अ, ह्याच्यात प्लेन्समध्ये सतत ब- फिरत असतो आपल्या कामासाठी म्हणून, तर ते किती वाढवत असतात प्रदूषण.
बरोबर. हो. हां, हां.
हे अगदीच मान्य आहे. पण अ, काही-काही गोष्टी तर आपण निदान आपल्या आयुष्यात अगदी रोजच्या गोष्टींमध्ये आणू शकतो, जे पर्यावरणासाठी हानिकारक नसावं अशा गोष्टी.
बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि त्याच्यामध्ये स्वच्छता, पर्यावरण अशा मी असे मी दोन्ही मुद्दे अ, एकत्रित असे करेन.
खरं आहे.
कारण अ, स्वच्छता आणि पर्यावरण हातात हात घालून असतात, असं माझं मत आहे.
हं. अगदी खरं आहे. अगदी खरं आहे.
हां.
हं.
त्यामुळे ते जे आहे ना, की आपल्या आजूबाजूची स्वच्छता राखणं किंवा इतरांवर अवलंबून की कोणीतरी दुसरं करेल, ह्या गोष्टी दुसरं कोणीतरी करेल, ह्याच्यासाठी वाट न बघणं, ही आपली जबाबदारी आहे आणि आपण जे बोलतो त्याला धरून आपण वागलं पाहिजे, ही पण जबाबदारी आहे.
हं. हं, हं. हं. बरोबर, बरोबर. अ, खरं तर रेणुका अ, तुझी दोन मुलं आहेत आणि जिथे म्हणतो ना, की आपण आ, आ, जे काही करतो अ, त्याचं अनुकरण मुलं करत असतात. तर घरात असं सुरुवातीपासून पर्यावरणपूरक काय-काय गोष्टी तुला स्वतःला अ, करायला आवडतात, तू करतेस आणि मुलांनी पुढे अ, ते कसं छान फॉलो केलंय?
हो, हो. हं. हो. अ, माझी दोन्ही मुलं लकीली खूप अ, सजग आहेत. पर्यावरणाच्या बाबतीत जरा अ, जास्त इन फॅक्ट त्यांना माहिती असेल माझ्यापेक्षाही जास्त.
हं. हो, हो. बरं.
पण अ, आमच्या घरात अ, म्हणजे एका अ, खोलीतून दुसऱ्या खोलीत जाताना आपण क- अनेकदा पंखे असेच सोडतो, ऑन सोडतो किंवा अ, दिवसा पण दिवे वापरले जातात वगैरे अशा ज्या गोष्टी आहेत, त्या जितकं जास्त आम्ही अव्हॉइड करू शकतो तितकं करतो.
हो. बरं. हो. बरं.
म्हणजे अं, तो एक नियमच आहे.
बरोबर.
म्हणजे कोणी नसेल अ, त्या खोलीत, तर मग त्या खोलीचे अ, दिवे आणि वीज वगैरे वापर जितका कमी करू शकतो, तितका आम्ही करतो.
हं. बरोबर. <clears throat> करेक्ट.
अ, पाण्याची बचत आम्ही करायचा प्रयत्न करतो.
करेक्ट.
फक्त घरातच नाही तर आमच्या सोसायटीमध्ये पण रेन हार्वेस्टिंग वगैरे सगळं हे आम्ही अ, अगदी रीतसर फॉलो करतो.
वाह! हं, हं.
त्यामुळे ह्या गोष्टी आपण अ, करू शकतो. अ, आणि फॉर इन्स्टन्स म्हणजे प्लास्टिकचा वापर तर आम्ही कमीच केलेला आहे.
हं.
म्हणजे आमच्याकडे अ, सुती अ, बॅग्सच वापरल्या जातात अ, जास्त करून.
बरं. हं.
म्हणजे मी असं म्हणणार नाही की अगदीच अ, अ, प्लास्टिक नाही वापरत.
बरोबर. हो.
पण अ, जितकं वापरू शकतो तितकं सुती आणि नैसर्गिकरित्या जे इको फ्रेंडली असेल असंच आम्ही वापरतो.
हां. बरोबर.
आणि अ, कॅरी बॅग्स वगैरे जे म्ह- म्हणतो ते.
हं, हं. हं.
आणि म्हणजे आता दुधाची जी पिशवी असेल, तर ती कापताना म्हणजे पूर्ण छोटा असा अ, तुकडा कापायचा नाही.
हां. हां.
तर त्याचं म्हणजे अं, ते रिसायकलिंगसाठी जास्त सोपं जातं.
खरं आहे. त्याचं विघटन होत नाही. बरोबर, बरोबर.
अ, म्हणजे हे छोटे जे भाग आहेत त्यांचं रिसायकलिंग होऊ शकत नाही आणि ते राहतात सुद्धा आपल्या अ, म्हणजे आपल्या मातीत राहतात किंवा समुद्रात राहतात.
होऊ शकत नाही. हो.
खूप-खूप वेळ अ, राहतात. त्यामुळे अशा गोष्टी आपण नक्कीच अ, आपल्या दैनंदिन आयुष्यात तर आणूच शकतो.
खरं आहे.
तर ह्या गोष्टी आम्ही फॉलो करतो किंवा शॉवर्स न घेता अ, अ, बकेट बाथ वगैरे अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण करू शकतो.
बरोबर. हं. बरोबर, बरोबर.
त्याच्याने खूप अ, फरक पडतो.
हं, हं, हं.
किंवा एक अ, ते आपण लावतो ना नळाला, की ज्या जेणेकरून खूप जास्त एकदम पाणी लगेच येत नाही.
हां. फ्लो फ्लो जास्त न येता जेवढा पाहिजे तेवढा.
फ्लो त्याचा कमी करण्यासाठी.
करेक्ट, करेक्ट.
हां, तर ते पाहिजे तेवढाच आपण वापरू शकतो.
हां.
मग त्यांनी खूप अ, मदत होते. अ, कुठेही म्हणजे काही जर अ, प्लंबिंगमध्ये डिफेक्ट असेल किंवा काही कुठे तुटलेलं वगैरे असेल, तर त्याचं लगेचच जर आपण अ, त्याला ठीक केलं, नीट केलं, तर मग ती एक पाण्याची बचत होते.
हं. हं. बरं.
नाहीतर त्याच्यातून रिसत-रिसत आपल्याला कळ कल्पना नाही पण खूप पाणी वेस्ट होतं.
हं. बरोबर. हो, हो.
तर अशा गोष्टी आहेत. <chuckles>
पाण्याविषयीची सजगता खरंच खूप आणि आवश्यक आहे.
हो.
पाणी पाण्याचा साठा
आणि खरंच मुंबई बाहेर आपण जर जाऊन पाहिलं उत्तरा तर तिकडे खरंच पाणी नाहीये.
हो.
आपल्या विहिरी अजूनही अ, म्हणजे ग्राउंड लेव्हल वॉटर खूप कमी झालंय आपल्या पूर्ण देशातलंच म्हणायचं किंवा विश्वातलंच म्हणायचं.
खरं आहे. बरोबर. बरोबर, बरोबर.
तर अ, त्यामुळे त्याच्याबद्दल आपण सजग राहिलंच पाहिजे.
हं. मला वाटतं त्यामुळेच तू प्लेज जी आहे ती सुद्धा पाण्याचीच प्लेज घेतली आहेस.
हो. <laughs>
<laughs> हां.
सातत्याने ते आपल्याला स्वतःला पण अ, म्हणजे सतत सांगत राहिलं पाहिजे, की कारण अ, अनेकदा काय होतं उत्तरा, की आपण पाहिलंय की लोकं म्हणतात, की आपल्या एका माणसाने बचत करून कसं म्हणजे काय होणार?
खरं आहे. हं. बरोबर.
सगळीकडे आपण बघतो अगदी खूप अ, म्हणजे वाटेल तसं वा अ, वागवलं जातं पर्यावरणाला, पाण्याला, विजेला you know त्याचा वापर आपण बघतो.
हं. खरं आहे, खरं आहे.
म्हणजे आपण दुकानांमध्ये बघतो, की जिथे चालू नसतात दुकानं तरी त्यांची इतकी होर्डिंग्ज आणि त्याच्यातून वीज सतत चोवीस तास अ, ती चालू असते आणि ते भयंकर असं मला वाटतं, की ते वेस्ट आहे.
हो ना. हो. खरं आहे.
त्यामुळे त्या काही गोष्टीमध्ये त्या आपल्या हातात नाहीयेत अनफॉर्च्युनेटली.
खरं आहे. हां.
पण असे काही नियम जर असते कुठे, की बाबा ह्या अ, you know ह्या अ, वेळेपलीकडे तुम्ही अ, तुमचं ॲडव्हर्टायझिंग अशा पद्धतीने करू नका.
बरोबर. खरं आहे, खरं आहे. हं, हं, हं.
ज्याच्यामध्ये विजेचा इतका वापर केला जातो, you know त्याच्यामुळे कितीतरी आपण बचत करू शकतो असं मला वाटतं.
बरोबर, बरोबर.
पण हा झाला समाजाचा भाग.
अगदी खरं आहे.
पण अ, वैयक्तिक अ, जे करू शकतो आपण.
<chuckles> पण आपण आपल्या खरं आहे, खरं आहे.
एक्झॅक्टली.
आपल्या पातळीवर आपल्याला जे करता येणं शक्य आहे ते तर नक्कीच करूया आणि ते तू करतेच आहेस.
हां. हो. अगदी.
अ, जसं की म्हटलं ई प्लेज जी आहे ती तू घेतलीस आणि त्याबद्दल तुला एक सर्टिफिकेट सुद्धा मिळालेलं आहे.
हो. हो, मला सर्टिफिकेट मिळालंय त्याचं. <laughs> आणि दुसऱ्यांदा मिळालंय त्यामुळे मी खूप खुश आहे.
<chuckles> येस. <laughs> अ, रेणुका तुला तर अ, छान सर्टिफिकेट मिळालं. पण काही अ, मंडळी अजूनही अ, ज्यांची ई प्लेज घ्यायची राहिली आहे, त्यांच्यासाठी ही ई प्लेज घ्यायची कशी त्याची एक प्रोसेस मी पटकन सांगते. तर ही ई प्लेज घेण्यासाठी माझी वसुंधरा डॉट इन या वेबसाईटला तुम्ही जा.
हो, हो.
तिथे ई प्लेज याला क्लिक करा.
त्यानंतर पुढे जा यावर क्लिक करा. मग तुम्हाला दोन पर्याय मिळतील, वैयक्तिक की सामूहिक. तर तुम्ही दोन्ही पद्धतीने ही ई प्लेज घेऊ शकता. वैयक्तिक की सामूहिक यापैकी योग्य पर्याय निवडा, पुढे फॉर्म भरा आणि माहिती सबमिट करा. ई प्लेज घेतल्यानंतर तुमचं जे सर्टिफिकेट आहे ते फेसबुकवर अपलोड करा आणि तुम्ही जे काम केलंय त्या कामाचे फोटो सुद्धा आम्हाला निश्चित पाठवा. आणि रेणुका, मित्रपरिवारात खरोखर वाढ होत चालली आहे आणि सगळे ई प्लेज तर घेत आहेत, फोटोही पाठवतायत, त्यामुळे कामही करताना दिसतायत.
वाह, वाह! वाह!
सो ही खूप चांगली गोष्ट आहे.
<laughs> खूपच छान गोष्ट आहे.
विशेषतः विशेषतः गावागावांमधनं जिथे आता तू जे म्हणालीस सुरुवातीला की झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात आणि आपणच त्यांना झाडच कुठेतरी बाजूला करतोय असं झालंय.
हो. खरंच, खरंच, खरंच.
पण झाडं लावली जात आहेत गावागावांमधनं माझी वसुंधराच्या या उपक्रमामुळे, तर ते खूप छान झालंय.
खूपच छान. हो. हो.
पण तुलाही असा काही अनुभव आला का? म्हणजे कधी कुठे तुम्ही फिरायला जाता, कुठे शूटिंगला जाता, तर असा काही अनुभव?
होय. डेफिनेटली एक आम्ही रणथंबोरला गेलो होतो, एका रिसॉर्टमध्ये राहिलो होतो. तर अ, अ, सफारी वगैरे आम्हाला करायची होती रणथंबोरची अर्थात.
ओके.
आणि अ, तिकडे वाघ-बीघ पाहिले वगैरे सगळं अगदी आम्ही तृप्त झालो खरं तर.
हं.
अ, पण अ, एक फार सुंदर गोष्ट त्या रिसॉर्टनी केली होती आणि ती मला वाटतं, की खूप छान म्हणजे सगळ्यांनी ॲक्चुअली पाळली पाहिजे, की आपण जिथे जातो तिथून निघताना त्यांनी अ, शौर्यमन आणि सत्येंद्रकडून अ, दोन अ, रोपं लावून घेतली अ, लिंबाच्या झाडाची.
<chuckles> हं. अरे वाह!
येस. त्यामुळे त्यांच्या नावाची दोन रोपं आहेत तिकडे.
आ! क्या बात है!
तर तिकडे जे-जे कोणी गेस्ट येतात त्यांच्या मुलांचा तो उपक्रमच असतो.
<chuckles>
म्हणजे निघायच्या दिवशी ते ते रोप लावून घेतात.
हं.
तर मला असं वाटतं, की हा किती चांगला आहे, की आपल्या नावाचं कुठेतरी एक रोप मोठं होत आहे किंवा झाड.
वाह!
आता मुलं जेव्हा परत वीस वर्षानंतर जातील तेव्हा ते त्याचं अगदी मोठं झाड झालं असेल.
खरं. हो.
अ, तर किती सुंदर गोष्ट आहे ही.
<laughs>
तर मला वाटतं, की आणि दुसरी गोष्ट मला जॅकी दादांच्याबद्दल पण खूप कौतुक वाटतं, की त्यांनी ती एक स्टाईल स्टेटमेंट केली आहे, की कुठेही जा तुम्ही एक अ, छोटंसं रोप अ, गिफ्ट म्हणून द्या.
खरंय. हो. खरंय.
तर अ, ती गोष्ट खूप छान आहे.
बरोबर. अगदी. जॅकी दादा तर गळ्यात पण एक छोटंसं झाड घेऊन फिरत असतात.
<laughs> एक्झॅक्टली.
<laughs> आपल्या किती कार्यक्रमांना <laughs> आपल्या किती कार्यक्रमांना खरं तर जॅकी दादा असं घेऊन आलेले होते आणि खूप खूप सुंदर तो अनुभव.
<laughs> ते आहेतच निसर्गप्रेमी. <chuckles> हो, हो. हो. हो, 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 हो. आणि स्तुत्य गोष्ट आहे. कारण आपण ना नेहमीच हा विचार करत असतो, की अरे काय आणि गिफ्ट देताना आपण नेहमी ते गिफ्ट ह्याला आपल्याला मिळालेलं <chuckles> दुसऱ्याला देतो किंवा तिसऱ्याला देतो.
हं. हो ना. <laughs>
त्याच्यापेक्षा हे असं काहीतरी you know जी जीवित असं काहीतरी गिफ्ट दिल्यानंतर किती छान अ, कल्पना आहे ही खरंच.
अगदी. खरं आहे. खरं आहे.
<chuckles>
शौर्यमन आणि सत्येंद्रचे काय अ, वाटलं जेव्हा त्यांनी स्वतःच्या नावाचं झाड लावलं, तेव्हा त्या दोघांना काय वाटलं? नवीन पिढी काय म्हणते?
त्यांना अप्रूप वाटलं त्याचं आणि ते आजही म्हणतात, की ब द म्हणजे जर कधी आम्ही असं बोललो, की असा प्रॉपर्टी किंवा हे, तर त्यांचं सगळ्यात पहिलं म्हणणं हेच असतं, की आपण असं काहीतरी घ्यायला पाहिजे जिथे आपण फक्त झाडं लावायची.
हं. हां.
म्हणजे ॲक्चुअली अ, रवींद्रनाथ टागोरांच्या एका कुठेतरी मी वाचल्याचं मला आठवतंय, की अ, ते म्हणतात, की अ, जो माणूस अ, एक रोप लावतो आणि ही अपेक्षाच करत नाही, की त्या सावलीखाली, त्या झाडाच्या सावलीखाली मी बसू शकेन.
क्या बात है! हां, हां.
तर तो खरंच म्हणजे त्याला जीवनाचा अर्थ माहिती आहे किंवा कळलेला आहे असं आपण मानायला पाहिजे.
अरे ग्रेट! ग्रेट!
तर ते खरंच एक परोपकारच आहे.
बरोबर.
कारण झाडांना खूप वर्ष लागतात. म्हणजे त्याची फळं वगैरे तर ते जे गीतेमध्ये सार आहे, की फल की चिंता नहीं करनी चाहिए.
हो.
फळाची अजिबातच अपेक्षा करू नये आणि कर्म करत राहावं.
खरं आहे. बरोबर.
तर मला वाटतं झाडं लावली, की तो ते आपण अ, त्या पद्धतीचे कर्मयोगी होतो.
अगदी, अगदी खरं आहे. तू आता रवींद्रनाथांचा उल्लेख केलास तर मला पुलंचा एक लेख आठवला. बाईशे श्रावण नावाचा त्यांचा एक लेख आहे.
हो, हो.
म्हणजे अ, बावीस तारीख आणि ती अ, शांतिनिकेतनमध्ये अ, झाडं लावून वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते आणि त्याच्यात झाडं लावण्याचा आणि तो खूप सुंदर असं वर्णन आहे त्याच्यामध्ये.
वाह!
तू आता सांगितल्यावर मला सगळा तो लेख पूर्ण आठवला.
वाह! हां. <laughs> <laughs>
<chuckles> पण असंच आहे, असंच केलं पाहिजे. आपल्या साहित्यामधनं ते आलं पाहिजे आणि लोकांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे.
हो.
मला वाटतं राणाजी सुद्धा अ, या सगळ्याचा विचार अ, कारण त्यांचं एक सगळ्यांनाच एक अ, अ, हे आहे अप्रूप आहे की इतकं सुंदर हिंदी बोलतात, इतकं सुंदर अभिनय करतात.
<laughs>
तर त्यांचा या पर्यावरणाकडे बघण्याचा दृष्टिकोन नेमका कसा आहे?
<laughs> ते आहेतच म्हणजे ते तर अ, शेतकरी कुटुंबाचे आहेत. त्यामुळे त्यांचं आणि जमिनीचं इतकं अगदी दृढ नातं आहे, की ते अप- म्हणजे मी शहरी असताना मला ते नंतर समजलं.
हो. बरोबर.
वाचनातून समजलं, उमगलं, you know एक अ, एक अ, जीवन अ, अ, दृष्टी मिळाली नंतर.
हं. बरोबर. हं, हं, हं.
पण एक नैसर्गिकरित्या आपल्या अ, अ, आयुष्यातला तो भाग नसतो खरं तर. पण ते तिकडूनच त्या जमिनीतूनच आलेले आहेत.
बरोबर.
त्यामुळे त्यांना त्याचं अ, अ, मूल्य जे आहे ते इतकं आहे.
ते मोठं आहे.
आमच्या घरात सगळ्यांनाच आहे आणि आज आजही आम्ही अ, शेती करतो म्हणजे आमची आहे अ, शेती.
<chuckles> हं.
त्यामुळे आम्हाला हो, आम्हाला माहिती आहे की काय अ, काय असतं आणि किती आपण अ, म्हणजे अ, त्याच्याबद्दल सजग राहिलं तर आपलं एकंदरीतच म्हणजे जेवण जे आहे तेच त्याच्याबरोबर जोडलं गेलेलं आहे.
अरे वाह! बरं. खरं आहे.
मूळ ज्या गोष्टी आहेत ना, श श्वास, श्वसनक्रिया आणि अ, अन्न या दोन्ही किती अ, त्याच्याबरोबर त्यांचा संबंध आहे खरं तर पर्यावरणाचा.
अगदी खरं आहे. बरोबर. खरं आहे. बरोबर.
याच्याबद्दल खरंच सखोल विचार करूनच आपण वागलं पाहिजे.
खरं.
<chuckles>
बरोबर, बरोबर. आणि त्यासाठीच खरं तर माझी वसुंधरा GREENTEAM हा जो उपक्रम आहे त्याचा उद्देशच तो आहे.
येस.
आणि त्यामुळे रेणुका खूप छान वाटलं की आज पुन्हा एकदा तू ग्रीन टीमचा भाग झालीस.
हो.
लोकांपर्यंत हा विषय आपण जितका पोहोचवू तितका कमी आहे. त्यामुळे तू आवर्जून वेळ काढून सहभागी झालीस त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद आणि खूप शुभेच्छा तुझ्या सगळ्या पुढच्या कामांसाठी.
खरं आहे. <chuckles> खूप-खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you.
<chuckles> Thank you so much.